नमस्कार मंडळी, रामराम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण निघालो केंद्र शाळा हसुर दुमाला, म्हणजेच आमच्या बालपणाची शाळा. किती भारी वाटते ना. आज 79वा स्वातंत्र्य दिन म्हणल्यावर काहीतरी खासच की राव. म्हणून ही तुम्हाला मुलं दिसतात उद्याचे भविष्य आपलं. अहो सकाळी 7 वाजता हजर राहिलेत की राव. त्यात आणि शिक्षक आणि शिक्षिका महत्वाचेच की, सरपंच, उपसरपंच, शाळा कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, शाळा कमिटी सदस्य, गावातील पदाधिकारी लोक आणि प्रतिष्ठित नागरिक. शाळेचे मुख्याध्यापक निकम सर यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले आणि त्यानंतर गुणवंत मुलांचे सत्कार करण्यात आले.
परेड, राष्ट्रध्वज के लिए सलामी दोगे, सलामी दो. परेड, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. परेड, एक साथ राज्यगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी, आ एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, आ भीमथडीच्या तट्टानाया तट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीना आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आ अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, आ सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, आ पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी, आ दारिद्र्याच्या उन्हात शीतला, निडळ्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी तप्त राखितो महाराष्ट्र माझा.
आम्हीच
जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
एक साथ ध्वजगीत शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ती सरसाने वारा, प्रेम तुला बरसाने वारा, वीरों को हरसाने वारा, मातृभूमि का
जाते
एक साथ तीन कॉर्नर लगाएंगे. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. वंदे वंदे. भारतीय स्वातंत्र्य दिन, भारतीय.
विकास होईल गावाचा. विका लागत्या ज्ञानाचा. विकास होईल गावाचा. माणूस म्हणतो पळा पळा, झाडे लावू चला चला. माणूस म्हणतो पळा पळा, झाडे.
चला चला. माणूस म्हणतो पळा पळा. झाडे लावू चला चला.
सर्व सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, संचलन आणि कवायत प्रकार पावसाअभावी घेण्यात येणार नाहीत. यानंतर या शाळेतील काही गुणवंत विद्यार्थ्यांना नेहमीप्रमाणे श्री हनुमान सहकारी दूध व्यावसायिक संस्था ही या शाळेतील गुणानुक्रम येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पाठीवरती हात ठेवण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी नेहमीच अग्रेसर असतं. मी विनंती करतोय संदीप आनंदराव झांजगे यांच्या शुभ हस्ते इयत्ता चौथीमध्ये राजनंदिनी बाजीराव पाटील, प्रगती प्रकाश झांजगे आणि निधी प्रदीप ठाणेकर या विद्यार्थ्यांनी स्टेजवरती यायचं आहे. 5च मिनिटात या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या संस्थेमार्फत नावं दिल्या ज्यांच्या हस्ते शुभ हस्ते. त्यानंतर इयत्ता पाचवी गौरव अजित पाटील, जान्हवी रंगराव भोईटे, आराध्या युवराज सावर्डे, या दीपक घाटे आणि वैष्णवी संदीप पाटील इयत्ता सहावी पुढे यायचं आहे. वैष्णवी, मी विनंती करतो शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष.
कैलासवासी सौ शांताबाई रामराव बागडी यांच्या स्मरणार्थ सौ मंगला रामराव बागडी यांनी 10,000 ठेव शाळेसाठी ठेवलेले आहे.
शिक्षकी पेशातले आपले कारकीर्द पूर्ण करून सेवानिवृत्त झाला, पण या गावच्या प्रती या गावाचं काहीतरी ऋण फेडावं या दृष्टिकोनातून त्यांनी 10,000 रुपयाचं ठेवपावती, कायमची ठेवपावती ठेवलेली आहे आणि त्याच्यातून त्याच्या व्याजातून प्रत्येक वर्षी या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना काहीतरी प्रोत्साहन मिळावं अशी त्यांची भावना होती. तर त्यांचे मामा कृष्णात दादू बागडी यांना विनंती करतोय की त्यांनी हे बक्षीस द्यायचं आहे. या ठिकाणी स्वरांगिनी सागर कांबळे इयत्ता चौथी प्रज्ञाशोध, दुर्वा स्वप्नील माये इयत्ता चौथी प्रज्ञाशोध आणि प्रांजल प्रकाश सिंगल इयत्ता सातवी प्रज्ञाशोध या विद्यार्थ्यांनी पुढे यायचं आहे. 250 रुपयाचं पारितोषिक प्रज्ञाशोध किंवा शिष्यवृत्ती या परीक्षेमध्ये विशेष असं यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचं प्रांजल सिंगल.
सौ मंगला रामराव बागडी यांनी दिलेले बक्षीस त्यांचे मामा कृष्णा दादू बागडी यांच्याकडून भेट होत आहे. 1965च्या त्या विद्यार्थी होत्या आणि त्यांनी शाळेसाठी 10,000ची ठेव ठेवली. विशेष त्याचं कौतुकच करायला पाहिजे, कारण मुलांना बक्षीस देणे म्हणजे मायेने डोक्यावर हातच ठेवणे म्हणा की सरळ. मुलांचे शाळेत कौतुक म्हणजेच त्यांचे बक्षीस हो. त्यामुळे ती जोमानेच काम करणार व अभ्यासात. हाच विचार सगळ्यात महत्वाचा आहे की राव. आता आपण निघालोय, जिलेबी वाटाय चालू आहे बघा. 15 ऑगस्टला म्हणल्यावर जिलेबी काहीतरी खासच असते की राव. मित्रांनो, व्हिडिओ कसा झाला नक्की सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर आणि लाईक नक्की करा.